हळद समारंभ परंपरेचा अर्थ की फक्त धिंगाणा. आज आपण अशा एका परंपरेबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येक लग्नात असते, पण आज ती जणू सोशल मीडियासाठी शो बनली आहे. अर्थातच आपण जाणून घेऊया हळद समारंभाबद्दल. हळद लावणं म्हणजे केवळ गाणी, नाच, रंग आणि डोळ्यात शिंपडलेली हळद की त्यामागे काही गूढ, पवित्र आणि शाश्वत हेतू होता? चला तर पाहूयात हळद समारंभाचा धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अर्थ. धार्मिक दृष्टिकोनातून हळद हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शुद्धतेचा, मंगलतेचं प्रतीक पदार्थ आहे. म्हणजे लग्न म्हणजे दोन आत्म्यांचा एक पवित्र योग असतो आणि अशा महत्त्वाच्या क्षणांच्या आधी वधू आणि वर दोघांनाही शुद्ध, पवित्र आणि सत्वशील करण्यासाठी हळद लावली जाते. व्रत, यज्ञ, पूजा विधीत सुद्धा हळदीला अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. प्रत्येक पूजेमध्ये धार्मिक विधीसाठी हळदीचा वापरही केला जातो. त्याचबरोबर लग्न कार्यामध्ये सुद्धा लग्नाच्या मुलाला, मुलीला देवाचा दर्जा दिला जातो. म्हणूनच नवरदेव आणि नवरी हा शब्द प्रचलित झाला असावा. आध्यात्मिकदृष्ट्या हळद शरीरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, चित्त शांत करतं आणि एक नवा तेजस्वी ऊर्जा प्रवाह निर्माण करते. हळद लावताना घरातील ज्येष्ठ मंडळींचे आशीर्वाद घेतले जातात, तेव्हा केवळ शरीर नव्हे तर मन आणि आत्मा देखील हळूहळू नव्या जीवनासाठी सजतो. सोबतच हळद ही एक नैसर्गिक औषध आहे. त्यामध्ये अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. प्राचीन काळी लग्नाच्या आधी हळद लावण्यामागे हेतू होता की वधूवरांचा रोगप्रतिकारक शक्तीचा स्तर वाढावा, त्वचा निरोगी, तेजस्वी व्हावी आणि त्यांना कोणताही संसर्ग होऊ नये. ही फक्त सौंदर्य वाढवण्याची गोष्ट नव्हती, ती वैज्ञानिक सुरक्षिततेची कृती होती. तर एकूण हळद लावण्याचा कार्यक्रम म्हणजे आनंद उत्सवाची सुरुवात, वधूवरांना विवाहासाठी तयार करण्याचा एक शुभारंभ समजला जातो. महिलांच्या लोकगीते, उखाणे, पारंपरिक खेळ यामुळं सामाजिक एकत्रीकरण होतं. पारंपरिक पद्धतीने नातेवाईक, शेजारी, गावकरी एकत्र येतात. भाऊबंदकीचे रुसवे फुगवे निघून जातात. घरच्या वयोवृद्धांचा आशीर्वाद घेतला जातो. साधेपणा, आत्मीयता, कौटुंबिक जिव्हाळा या समारंभामध्ये दिसून येतो. असे अनेक संदर्भ असलेला हा एक कृतिशील समारंभ. तर अशा या समृद्ध परंपरेचे विकृतीकरण करण्याची सध्या चढावर लागलेली दिसत आहे. हल्ली हळद समारंभ फॅशनेबल इव्हेंटमध्ये रूपांतरित झाला. महागडे कपडे, थीम बेस्ड डेकोरेशन, डीजे साऊंड यामुळं पारंपरिकतेचे संपुष्टात आली. हळद कार्यक्रमासाठी लाखोंचा खर्च केला जातो, जे आर्थिकदृष्ट्या परवडणारं नाही. साधेपणा सोडून दिखाऊपणावर भर दिला जातो. यातून मग मूल्यहीन, संस्कारहीन होणारी परंपरा. यामध्ये पारंपरिक गाणी, वऱ्हाडांच्या स्त्रिया, उखाण्यांचं स्थान आता सिनेमातल्या गाण्यांनी घेतलं. सामाजिक एकत्रिततेपेक्षा फोटो, रील्स यावर अधिक लक्ष केंद्रित होत आहे आणि संस्काराची गळचेपी होत असताना ज्येष्ठांच्या हातातून निसटलेला हा कार्यक्रम तरुण पिढीच्या हातात गेला. त्यामुळं कार्यक्रम केवळ फनफेअर झाला असून त्यातील आध्यात्मिकतेचा लोप झाला. जर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी हळद समारंभ ही एक पवित्र पारंपरिक प्रक्रिया आहे. तिचं मूलतत्व शुद्धता, आनंद, एकत्रितपणा, सामाजिक नातेगोती जपणं हेच आहे. हल्लीच्या बदलत्या स्वरूपात जरी आधुनिकता आली असली तरी या परंपरेतील मूळ मूल्य, धार्मिक भाव, सामाजिक एकोप्याला आपण विसरू नये.